नमस्कार. खाण्याच्या बाबतीत प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. कोणाला चिकन आवडतं तर कोणाला गावठी कोंबड्या खायला आवडतात. पण काही वेळेस आपल्याला या गावठी कोंबडीच्या मांसाची चव वेगळी लागते. गावठी कोंबडीच्या मांसाची जी चव आपल्याला हवी असते तशी चव आपल्याला कधीकधी चाखायला भेटत नाही. तर असं का बरं होतं? तर गावठी कोंबडा किंवा कोंबडी एका विशिष्ट पिरियडमध्येच किंवा मग एखाद्या विशिष्ट वयामध्येच त्यांच्या मांसाची चव ही अतिशय रुचकर, अतिशय चविष्ट असते. हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की गावठी कोंबड्यांबद्दल छोट्या छोट्या पण अगदी महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर गावठी कोंबडा हा जेव्हा आरवायला म्हणजेच बांग द्यायला, आमच्याकडे त्याला आरवत कोंबडा बोलतात, तर हा कोंबडा जेव्हा आरवायला सुरुवात करतो म्हणजेच जवळजवळ 5 ते 10 महिन्यापर्यंतच्या कोंबड्याची चव ही अतिशय रुचकर असते. हे कोंबडे ओळखायचे झाले तर जेव्हा त्याला पाचवे नख निघायला सुरुवात होते तेव्हा तो कोंबडा खायला अतिशय रुचकर लागतो. तेच हा कोंबडा 1 वर्षापेक्षा जास्त मोठा झाला की मग याच्या चवीमध्ये आपल्याला फरक जाणवतो. आणि कोंबडीबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा ही कोंबडी म्हणजेच तलग पहिल्यांदा अंड्यावर येते त्यावेळेसची म्हणजेच ती पण जवळजवळ 6 महिन्यांपासून 10 महिन्यांपर्यंतची कोंबडीच्या मांसाची चव ही अतिउत्तम असते. आणि ही कोंबडी जर ओळखायची झाली तर तिच्या डोळ्यांच्या साईडची जी स्किन आहे ती हलकीशी गुलाबी किंवा लाल कलरची झालेली असते. त्यावेळेसचं या कोंबडीचं मांस हे खूप रुचकर लागत असतं. आणि या कोंबडीला सुद्धा 1 वर्ष निघून गेलं तर या कोंबडीची सुद्धा चव ही बदलत असते. तर गावठी कोंबड्यांची खरीखुरी चव जर तुम्हाला चाखायची असेल तर 5-6 ते 10-11 महिन्यापर्यंतच्याच कोंबड्या खरेदी करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.